लग्नानंतर वधू आणि वर लग्नाची रात्र साजरी करून त्यांचे वैवाहिक जीवन सुरू करतात. ते नेहमीच हा खाजगी क्षण संस्मरणीय बनवू इच्छितात. लग्नानंतरची पहिली रात्र प्रत्येक पती पत्नीसाठी खास असते. मध्य प्रदेशच्या राजगड इथं राहणाऱ्या एका तरुणानं लग्नानंतर अशीच स्वप्न पाहिली होती. लग्नानंतर तो उत्साहात लग्नाची पहिली रात्र साजरी करण्यासाठी रूममध्ये गेला, पण काही वेळानं किंचाळू लागला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील सोनभद्र येथील बाभणी पोलीस स्टेशन परिसरात ही विचित्र घटना समोर आली आहे. सत्तावीस मे रोजीची ही घटना आहे. एका कपलचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. लग्नाची पहिली रात्र साजरी करण्यासाठी नवरदेव खोलीत गेला. नवरदेव खोलीत जाताच वधू म्हणाली, मला काही काम आठवलंय, मी ते करून लगेच परत येईन. यानंतर ती घराबाहेर गेली. वर खोलीत तिची वाट पाहत राहिला, पण वधू काही आलीच नाही. शेवटी तिचा शोध सुरू झाला तेव्हा कुटुंबाला कळलं की ती तिच्या प्रियकरासोबत पळून गेली आहे. नवविवाहित वधू लग्नाच्या काही तासानंतरच तिच्या प्रियकरासोबत बाईकवरून पळून गेली. हे ऐकून वराला आणि त्याच्या कुटुंबाला खूप धक्का बसला. त्यानं ताबडतोब मुलीच्या पालकांना याबद्दल माहिती दिली. त्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये मोठा गोंधळ उडाला. दरम्यान वधू आणि तिच्या प्रियकराला गोंधळाची माहिती मिळाल्यानंतर प्रियकरानं तिला तिच्या पालकांच्या घरी परत पाठवलं. पण आता ती मुलगी तिच्या प्रियकरासोबत तिच्या आईवडिलांच्या घरी राहण्याचा आग्रह धरू लागली आहे. हे प्रकरण पंचायतीकडे नेण्यात आलं.